जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
कोकणातील विकासकामांना विरोध करण्याचे काम खासदार विनायक राऊत यांनी केले. यावेळी त्यांचा पराभव करायचे असे कोकणातील जनतेने ठरवले आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा उमेदवार कोणीही असू दे, त्याला सहा लाखाहून अधिक मते मिळणार असा दावा भाजपाचे लोकसभा मतदारसंघ प्रमुख माजी आमदार प्रमोद जठार यांनी केला. कणकवलीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत संतोष चव्हाण, संतोष पुजारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबलू सावंत आदी उपस्थित होते.
मिळालं नाही तर प्रमोद जठार निवडणुकीच्या रिंगणात असणार का?
मी obedient servant, I am the obedient servant of the Bharatiya Janata Party. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाचा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. पक्ष ज्याला तिकीट देईल, म्हणजे तुला तिकीट दिले तरी तुझं काम करणार.
साहेब, काल रत्नागिरीच्या कार्यक्रमामध्ये इच्छुक असलेले महायुतीचे दोन्ही उमेदवार किरण सामंत आणि प्रमोद जठार हे एकत्र होते उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत. यावेळी कुठेतरी प्रमोद जठार यांना भाजपकडून किंवा त्या कार्यक्रमात एक जास्त प्रेझेंट केलं गेलं किंवा जास्त पुढे घेतलं गेलं, त्यामुळे जठार तुम्हाला तिकीट मिळण्याची शक्यता जास्त चर्चा आहे भाजप कार्यकर्त्यांमध्ये.
असं काय नाही, मी बाजूलाच होतो, फक्त जॅकेट घातलं होतं एवढं. पण तो कोणतरी म्हणला घातलं जॅकेट तर मिळतं तिकीट.
साहेब, एक म्हणजे असं होऊ नये, परंतु चर्चा अशी आहे एक प्रकारची, जी काय म्हणजे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा होऊ नये असं पुन्हा एकदा उल्लेख करतोय. दोन हजार एकोणीस मध्ये प्रमोद दादांचं तिकीट जवळपास फायनल होतं. ऐनवेळी अन्य पक्षातील उमेदवार तुमच्या पक्षात आला, त्याच्यामुळे मग आमदार नितेश राणे त्याची त्याची उमेदवारी गेली. तर असंच यावेळी सुद्धा होईल का की अन्य उमेदवार येईल आणि कवळ निशाणावरती पुन्हा लढेल?
जो पक्ष पक्ष देईल तो काही चर्चा असू दे.
चर्चा आहे प्रकाश
अहो एवढंच कशाला, दोन हजार तेरा चौदाला विनायक राऊतच मला सांगत होते, घेऊन गेले होते की शिवसेनेच्या धनुष्यावरती मी नाही तुम्ही लढा. विनायक राऊत साहेब सांगत होते. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, तुमच्या माध्यमातून शुभेच्छा पोहोचवा. पण तेव्हा तेच सांगत होते की प्रमोदला तिकीट द्या, उद्धव ठाकरे सांगत होते, मला नको.
झाला फोन काय केलं?
मी सांगितलं साहेब ते पक्षाचे, मी भाजपचा कार्यकर्ता आहे, ते शिवसेनेचे, त्यांना द्या. त्यामुळे विनायक खासदार विनायक राऊत खासदार जे झालेत ना, ते प्रमोद जठारांच्या शुभेच्छामुळे झालेली आहे. बरोबर आहे, बिंदास लिहा, नाही काय म्हणतील, जाहीर माझं म्हणणं.
होय होय खरं आहे. त्याला तुमच्या आम्ही
त्यामुळे हे जर नाकारू शकतो मी, तर उद्या मला नाही दिलं तर म्हणून मी पार्टी सोडणार नाही. I am the obedient servant of the B J P. मला काही फरक पडत नाही,
साहेब, लोकसभा प्रवास योजना ही भाजपचा जो कार्यक्रम होता, लोकसभा प्रवास योजनेचा कार्यक्रम गेली दोन वर्ष भाजपकडून राबवला जातो आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेत प्रमोद जठार यांचा सुद्धा सहभाग होता. मात्र आता वेगवेगळी नावं भाजपची पुढे येत आहेत.
काही फरक.
मग लोकसभा प्रवास योजनेत तुम्ही केलेल्या कामाचा तुम्हाला उपयोग प्रमोद जठार यांना होईल का?
अरे मला सांगा ना, या लोकसभा प्रवास योजनेमध्ये Sindhudurg रत्नागिरीमध्ये असंख्य कार्यकर्ते इन्व्हॉल्व्ह झाले होते. अतुल काळसेकर असतील, राजन तेली असतील, नितेशजी राणे असतील, किंवा आमच्या तिकडचे उल्का विश्वासराव, बाळ माने, सगळी मंडळी. आता मला सांगा ना, या असंख्य कार्यकर्त्यामधला खासदार आमदार कोणतरी एकाच दुसराच होणार आहे ना. आता त्याचा फायदा काय ते प्रत्येकाला मिळणार आहे का? मग तो कार्यकर्ता जेवढा हॅपी तेवढा प्रमोद जठार पण हॅपी. कोणीतरी एक होणार आपला नेता, आणि जो होणार आमच्या पक्षामध्ये फार छान आहे, ज्याला वरून अमितभाई, देवेंद्रजी, आमचे जे रवींद्रजी चव्हाण किंवा हे जे देशातले राज्यातले मंडळी ज्याला तिकीट देतील त्याला, त्याचा निवडणूक प्रमुख मी. मात्र यावेळेला महायुतीचा खासदार केंद्रात जाणार आणि तो का जाणं आवश्यक आहे हे महत्वाचं आहे. कोण जाणार याच्यापेक्षा का जाणार हा कळीचा मुद्दा आहे. कोण जाणार त्यांच्याकडे सोडलं, का जाणार तर गेल्या दहा वर्षाचं विनायक राऊतांच्या जो काही कार्यकाळ झाला, ह्या कार्यकाळामध्ये तुम्ही जर त्याचा लेखाजोखा काढला, विनायक राऊतांनी स्वतःचाच लेखाजोखा दिला, मी वाचला, एक तरी त्या लेखाजोखामध्ये असा प्रकल्प दाखवा की ज्याच्यामध्ये शंभर पोरांना रोजगार दिलाय, एक तरी दाखवा. कसली भूमिपूजन आहे त्या याची भूमिपूजन आहे काय टॉवरची, काय बीएसएनएलच्या टॉवरची भूमिपूजन, रस्त्यांच्या पकड्यांची भूमिपूजन, आणि काय केलंय सांगा ना मला. मला माझं जाहीर म्हणणं आहे, माझं अजूनही समजून घ्या, आजही तुमच्या माध्यमातून देसाई साहेब जाऊ दे, पन्नास लाख कोटीचा बजेट आहे केंद्र सरकारचा, डबल बारी होऊनच जाऊ दे, ते पण बुवा आहेत ना, मी पण बुवा आहे. पन्नास लाख कोटीचा बजेट आहे केंद्र सरकारचा. प्रत्येक खासदार जे निवडून आले लोकसभेच्या आपल्या भागामध्ये पन्नास हजार एक लाख कोटी रुपये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. तसं मी केला, तीन लाख कोटीचा रिफायनरीचा प्रकल्प आम्ही ओढून आणला, तीन लाख कोटीचा. मुंबई गोवा हायवे पंधरा हजार कोटीचा रुपये आम्ही आम्ही आणला खेचून आमच्या सरकारकडनं. असं खेचून प्रकल्प आणावे लागतात, पैसे आणावे लागतात. माझं जाहीर आव्हान तुमच्या माध्यमात नाही, गेल्या दहा वर्षामध्ये विनायक राऊत साहेबांनी किती लाख कोटी रुपये प्रकल्पांच्या माध्यमातून जिल्ह्यात, या दोन्ही जिल्ह्यात आणले.
बाप दाखवा प्रकल्पाचा, नाही तर श्राद्ध घाला जनतेने. माझं हे म्हणणं आहे, तुम्ही किती वर्ष केलात याच्यापेक्षा तुम्ही किती छान काम केलं, किती प्रकल्प आणले, किती रोजगार आणले, किती धरणं बांधली, किती पाणी अडवलं, किती मोठे प्रकल्प आणले, खेचून आणले. पर्यटनाचा कुठला सीवर्ल्ड आणला? पर्यटनाचा त्यांना हे आहे ना, म्हणजे पर्यावरणाचं पर्यटन अरे हरकत नाही, त्याच्यात आणा प्रकल्प. म्हणजे दोन हजार सतराला लोके साहेब, दोन हजार सतराला आम्ही रिफायनरी आणलं. रिफायनरी नको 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 म्हणून चोवीस काढलं. मी तर म्हणतो ठीक आहे, रिफायनरी नको आहे ना तुम्हाला, नको रिफायनरी, ठीक आहे, चला तुमचं म्हणणं नको आहे, आमचं म्हणणं हवं आहे. मग तुम्हाला हवा असलेला प्रकल्प तरी आणा दहा वर्षात. बरं, तुमचं अडीच वर्षाचं सरकार होतं. जे मुख्यमंत्री आता कोकणात आणि सगळ्या महाराष्ट्रभर फिरतायत, अडीच वर्षामध्ये अडीच दिवस सुद्धा ते मंत्रालयात गेले नाही. आता पुन्हा यांना राज्य देऊन काय कौतुक करायचं यांचं? कशासाठी हवंय राज्य? म्हणजे राज ठाकरेंच्या भाषेत सांगायचं आहे, ते अडीच वर्ष ह्यांच्या ह्यांना राज्य मिळालं होतं की त्या उद्धव ठाकरेवरच राज्य आलं होतं लंगडीमधलं. अशी अवस्था यांची आहे. म्हणून यांना राज्य देऊन काही फायदा नाही. ह्यांना राज्य कशासाठी करतात हेच कळत नाही. आणि ह्याचाच भाग म्हणजे आमचे खासदार आहेत. म्हणून केंद्र आणि राज्य सरकारचा करोडो अब्जोचा निधी आपल्या भागामध्ये खेचून आणणारा सक्षम ताकदीचा विजन असलेला, मी मगाशी म्हटलं ना, वक्तृत्व, दातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व असलेला असा खासदार आपल्याला लोकसभेत पाठवावा लागेल. तो हे सगळं खेचून आणेल तर नोकऱ्या मिळतील, तर पोराबाळांची इथे लग्न होतील आणि इथे संसार थाटतील, तर जिल्हा परिषद शाळा पुन्हा भरून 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 वाहतील, तर प्रश्न सुटतील, तर लोक जमिनी विकायचे थांबतील. या सगळ्या गोष्टीवरती रामबाण उपाय, या सगळ्या गोष्टीवरती सौ सुनार की एक लोहार की म्हणतात ना, तसं म्हणजे चांगला ताकदीचा खासदार महायुतीचा लोकसभेमध्ये पाठवणं, ह्याच्याशिवाय दुसरं उत्तर नाही. तरी सुद्धा विनायक राऊत साहेबांना आजच्या वाढदिवसाच्या माझ्या शुभेच्छा आहेत.
भाजपची ताकद साहेब मतदारसंघात किती आहे?
शंभर टक्के भाजप आणि आमची महायुती निवडून येणार, लिहून ठेवा. मी तुम्हाला आज सांगतो, सहा विधानसभेमधना सहा लाख पेक्षा जास्त मतं आमचा जो खासदार उभा राहील तो निवडून घेतो की नाही, लिहून ठेवा. हे माझे शब्द आहेत, हे माझे शब्द आहेत, नाही तर राजकारण सोडून देवा. सहा लाख पेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या उमेदवाराला मिळणार, सहा लाख पेक्षा
हो, दोन्ही जिल्ह्यात.
दोन्ही म्हणजे सहा विधानसभा आहेत ना, दहा लाख मतदान होईल.
सहा लाखापेक्षा जास्त मतदान महायुतीच्या उमेदवाराला लिहून ठेवा, नोट करा आजच्या संध्याकाळी.
काल कोकणात एक सभा झाली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे वाढली असती.
आता गुंडशाही इकडे ते भास्कर जाधव आणि ही मंडळी हेच खरं म्हणजे मोठे गुंड आहे. कोकणाला आता हे गुंडशाही वाढेल, दहशत वाढेल, याच्यावरती आता कोकणाची पंचवीस वर्ष शिवसेनेने फुकट घालवली. आता उरलेली पंचवीस वर्ष आता आमची फुकट घालू नका म्हणून उद्धव ठाकरे साहेब लांडगा आला रे आला रे आला रे आला रे याच्या मागे राहण्यापेक्षा दहा वर्ष तुम्ही विनायक राऊतांच्या मागे भक्कमपणे उभे राहिले असते, किमान अडीच वर्षामध्ये दोन अडीच हजार कोटीचे प्रकल्प दिले असते तर आम्ही तुम्हाला मानलं असतं. तुम्हाला पण काम मिळाले ना संधी अडीच वर्षाची, तुम्ही तुमच्या संधीचं वाटोळं केलं, संधी मिळाली ना तुम्हाला, त्या संधीचा फायदा एक तरी पोरांना रोजगार दिलेला मला दाखवावा. आम्ही प्रकल्प
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.